युवा उद्योजक अभिजीत राऊत यांच्या वाढदिवसानिमित्त बळेवाडी येथील स्वामी समर्थ मंदिरामध्ये महाप्रसादाचे आयोजन. नमस्कार, हिंदवी समाचारमध्ये आपले स्वागत. बार्शी शहरातील युवा उद्योजक, लिकर असोसिएशनचे बार्शी तालुका अध्यक्ष तसेच हॉटेल अभिजित एक्झिक्युटिव्हचे प्रोप्रायटर अभिजीत राऊत यांच्या वाढदिवसानिमित्त बळेवाडी येथील स्वामी समर्थ मंदिरामध्ये हजारो भक्तांच्या उपस्थितीमध्ये महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी कार्यक्रमाच्या सुरुवातीला अभिजीत राऊत यांच्या हस्ते श्री स्वामी समर्थांची आरती करण्यात आली. त्यानंतर बार्शी परिसरातून उपस्थित असलेल्या भाविकांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी महिला, पुरुष, युवक आणि लहान बाळगोपाळ भक्तांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. बार्शी परिसरातील जवळपास एक हजार भक्तांनी या ठिकाणी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. युवा उद्योजक अभिजीत राऊत यांनी नेहमीच समाजकार्यामध्ये वेगवेगळी भूमिका घेतली आहे. आज वाढदिवसानिमित्त बुद्ध पौर्णिमेचे औचित्य साधून या केलेल्या अन्नदानाचा, महाप्रसादाचा लाभ अनेक भक्तांनी घेतल्यामुळे आपल्याला मनोमन खरंच समाधान लाभत असल्याचे यावेळी अभिजीत राऊत यांनी हिंदवी समाचारशी बोलताना सांगितले. या प्रसंगी अभिजीत राऊत यांच्या समवेत त्यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
माझं नाव सौ उर्मिला भुजंग कदम. माझे मिस्टर नानासाहेब कदम यांनी दोन हजार एक साली मंदिर बांधण्याचा निर्णय घेतला आणि तेव्हापासून दोन हजार एक साली आपण मंदिर बांधलं आणि दोन हजार चार पासून इथे आपण अन्नछत्र सुरू केलेलं आहे आणि दोन हजार चार पासून अखंडपणे हे एकोणीस वर्ष झाली हे अन्नछत्र असं सुरू आहे.
मॅडम, लोकांचा आतापर्यंत किती प्रतिसाद मिळाला मिळाला
लोकांचा भरभरून प्रतिसाद, म्हणजे खूप लोक येतात. आज आम्ही सातशे पत्रवाळ्या आणलेल्या आहेत, अजून दोनशे आपण मागवल्या, म्हणजे नऊशे पत्रवाळ्या आज इथे, म्हणजे नऊशे लोक तर इझी इथे आहेत. अजून किती येतील सांगता येत नाही.
कोणामार्फत हा ही कोणामार्फत केलेलं आहे आपली प्रतिक्रिया?
आजचा महाप्रसाद अभिजीत राऊत अभिजीत राऊत यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ दिलेला आहे आणि दरवेळेस असेच देणारे, म्हणजे अन्नछत्राला दान देणारे खूप जण आहेत.
हां
त्यामुळे प्रत्येकाचा एक गुरुवार ते अगोदरच आम्हाला महिनाभर दोन महिने अगोदर सांगून ठेवतात आणि मग त्यांचा गुरुवार आपण इथे करतो.
मॅडम, तुम्हाला काय वाटतंय, आतापर्यंत लोकांनी अं, म्हणजे आता महा महाआरती कोणामार्फत म्हणजे किती जणांनी घेतलेली आहे?
आजचा महाप्रसाद नऊशे लोक आतापर्यंत झाले.
आणि आरतीचा मा आता आरतीचा मान कोणाचा होता?
आजचा आरतीचा मान तीन युवक होते आमचे, ज्यांनी स्वखर्चातून सगळं इथे आणलेलं आहे.
त्यांच्या
त्यांचं नाव मला थोडंसं नाव सांगा ना ज्या तिघांनी हे केलंय.
हा, या नाही.
ते नाव म्हणजे सांगायला तयार नाही. असे खूप जण आहेत जे स्वामी भक्त नाव न सांगता अन्नदान करण्याची त्यांची इच्छा असते.
धन्यवाद.
असे काही लोक असतात, त्यांचं नावच त्यांनी सांगत नाहीत, पण त्यांना अन्नदान करायची इच्छा असते.
आणि कुणाला वाटलं ना, कुणी स्वतःहून सगळं आणून देतात आणि पूर्ण मग खर्च देतात. कुणाची ऐपत नसेल, ते म्हणतात की मॅडम आमची ऐपत नाहीये पण आम्ही एवढंच देऊ शकतो. मग मंदिराच्या दानपेटीतून येणारे पैसे आणि हे पावत्या त्याच्या मार्फत मग आपल्या मंदिराच्या वतीने आणि त्यांच्या वतीने असं दोघांच्या वतीने गुरुवार आपण करतो. आणि हां आणि दर गुरुवारी जवळजवळ मिनिमम, आज तर बुद्ध पौर्णिमेमुळे एवढे लोक आहेत, पण दर गुरुवारी पण सातशेपेक्षा कमी नसतात.